नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर सध्या आपण जाखापूर गावामध्ये आहे. पाटील साहेबांचा हा प्लॉट आहे, शिमला मिरचीचा प्लॉट आहे. साधारण तीन एकर हे क्षेत्र आहे आणि तीन एकर क्षेत्रामध्ये त्यांनी शिमला मिरचीमधली इंडस हे व्हरायटी आहे, या व्हरायटीची लागवड केलेली आहे आणि बरोबर आज तीन महिने पूर्ण झालेले आहे त्या प्लॉटला. आणि आज हा महिला कामगार असतील, पुरुष कामगार असतील, जवळपास तीस ते पस्तीस कामगार आहेत, महिला पुरुष. तर ह्या पुरुष महिला कामगारांच्या माध्यमातून आज तिसरं कटिंग या ठिकाणी चाललेलं आहे. आणि सध्या मुंबई वाशी मार्केट असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल किंवा हैदराबादचं मार्केट असेल, तर या ठिकाणी ते शिमला मिरची अं, पाठवण्याचं काम करत असतात. तर त्यांना सरासरी आजपर्यंत तिसऱ्या तोड्यामधून चाळीस पंचेचाळीस रुपये किलो असा भाव भेटलेला आहे. आणि प्रति एकरी नाही म्हटलं तरी साधारण तीन लाख जरी खर्च धरून चाललं तर त्यांना खूप चांगला अवरेज या शिमला मिरचीमधून भेटत आहे. आणि मार्केटचा सुद्धा विचार करायला गेलं तर खूप चांगल्या पद्धतीने दर असेल, बाजारभाव असेल, तर सरांना आज चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. तर सर स्वतः कृषी पदवीधर आहेत, स्वतःचं खत दुकानदार आहेत आणि त्याचबरोबर सरांना अं, द्राक्ष पिकाचा असेल, द्राक्ष पिकाच्या ह्याच्यामध्ये चांग- साधारण शंभर दोनशे शेतकरी त्यांच्याकडे मार्गदर्शन घेत असतात आणि स्वतः खत दुकानदार असल्यामुळे आज शिमला मिरचीचं नवीन पीक या भागामध्ये रुजवण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि त्याचबरोबर त्या शिमला मिरचीवरती येणाऱ्या ज्या महत्त्वाच्या किडी असतील, रोग असतील, तर किडीमध्ये विचार करायला गेलं तर थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल किंवा येलो थ्रिप्स असेल, याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येत असतो. आणि या थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी ज्या काही सिस्टेमिक इन्सेक्टिसाइड्स असतील, त्याचबरोबर जे वेगवेगळे येलो स्टिकी स्ट्रॅप असतील, ब्ल्यू स्टिकी स्ट्रॅप असतील, तर त्याचा वापर सुद्धा ह्या प्लॉटवरती त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने वापरलेला दिसून येत आहे. त्याचबरोबर अ, किडीबरोबर जो रोग आहे त्याच्यामध्ये तांबेरा ह्या रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला मिरची पिकावरती जास्त दिसून येत असतो. तर तांबेरा रोगाचं नियंत्रण करण्यासाठी जे काही वेगवेगळे मार्केट्समध्ये असणारे जे बुरशीनाशक असतील, तर त्या बुरशीनाशकाचा प्रभावी वापर त्यांनी आपल्या प्लॉटवरती केला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला हे शिमला मिरचीमधली इंडस व्हरायटी ह्याचं चांगलं उत्पादन ते आपल्या प्लॉटवरती घेत आहेत. तर धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
हो, मी काय काय करू का तुझ्या?
सध्या तर पोट्याला राखू नका.
एक नंबर.
कुठं कोण घालवला?
हा.
कुठं कोण घालवला?
ही ही हनुमान हनुमान बघ.
सोन्याला.
हनुमान सोन्या.
तू नाही तर काय?
नाही तर सांगितलं तिकडे जा म्हणजे.
तो पोत्याला कुठे गेलाय का? हा.
पैसा जा म्हणते. अजून लांब आहे, तिकडं आहे ते.
दोन मिनिटं. एवढा हाणतोय याला.
स्वतःला नाही ना.